आपल्या जय बजरंग बली, जय हनुमान यांचं मंदिर वाचवण्यासाठी शिवसेनेने जे आंदोलन केलं ते यशस्वी झालेलं आहे. काल शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे, आपले नेते सन्माननीय आदित्य ठाकरे यांनी रेल्वेला इशारा दिला की हे शंभर वर्षाचं जुनं हमालांनी बांधलेलं आमचं मंदिर, याला हात लावाल तर याद राखा. आज शनिवार आहे, आज शनिवार आहे, आज हनुमानाचा दिवस आहे आणि आज शेवटी आपण घोषणा देतोय, जय बजरंग बली तोडतो गद्दारों की नली. आणि ती नळी तोडण्याचं काम हनुमानाच्या आशीर्वादानं आपल्या आदित्य साहेबांनी केलेलं आहे. आपण या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. मगाशी एक उघडा नागडा माणूस इथे येऊन गेला, त्याला का हनुमान पावला आणि हनुमान म्हटला गेट आउट. आपले सगळे शिवसैनिक बाहेर उभे होते, बरं का. तर आता ते फोटो आता काढलेले आहेत, आता लोकांसमोर येतील. पण या maharashtra मध्ये, या देशामध्ये मंदिरांचं रक्षण करण्याचं काम गेल्या पन्नास साठ वर्षापासून कोणी केलं असेल तर ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं केलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा यापुढे सुद्धा हे कार्य शिवसेना करत राहील. जय हिंद, जय maharashtra. मी आदित्य साहेबांना विनंती करतो की आपण या विराट जनसमुदायाला संबोधित करावं.
Zee चोवीस तास.